हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आजचा आपला विषय आहे की नेहमी नेहमी आपलं घर असं आवरलेलं कसं ठेवायचं, कारण घर म्हटलं की पसारा होतोच आणि पसारा करणारे सगळे असतात, पण आवरणारे फक्त आपण एकटेच असतो. त्याच्यामुळे पसारा तर होतो, पण ते आपण ऑर्गनाईज कसं ठेवायचं, कारण आपल्याला तीच तीच कामं करून कंटाळासुद्धा येतो. म्हणजे विंदा करंदीकरांची एक कविता तुम्हाला माहिती आहे का, की सकाळपासून संध्याकाळपर्यंत तेच ते तेच ते. तर ती कविता आपल्याला गृहिणींना किती लागू होते ना. पण काय करणार, आपल्याला कंटाळा करून पण चालणार नाही, कारण घर तर आपल्याला व्यवस्थित ठेवायचंच असतं. तर त्यासाठी काय करायचं ते आज आपण बघणार आहोत. तर आता हा तुम्हाला सगळा पसारा दिसत असेल, तर मी एक चार दिवस बाहेरगावी गेलेली आणि आल्यानंतर हा पसारा बघा किती आहे तो. म्हणजे हा फक्त हॉलमधलाच आहे, किचनमध्ये तर काही विचारू नका. हे बघून तर मला ती कविता आठवली, नसतेस घरी तू जेव्हा. आज बहुतेक कवितांचाच दिवस आहे, कारण बघा आता चिडचिड करून तर चालणार नाही, पसारा तर आपल्याला आवरायचा आहे. तर आता हा पसारा मी आवरत आहे, सोबत तुमच्याशी गप्पासुद्धा मारते. तर ही आधी सगळी बॅग वगैरे आहे ती जागच्या जागी ठेवून टाकते. थोडे कपडे आहेत ते मी धुवायला मशीनमध्ये टाकलेले आहेत आणि आधीच टाकले, म्हणजे त्याचं शूट मी केलं नाही. आणि ही जी बॅग आहे त्याच्यामध्ये अजून कपडे आहेत ती धुवायचे आहेत आणि बॅगसुद्धाही धुवून टाकायचे, त्यामुळे मी इथं ठेवलेली आहे. आणि हे बाकीचं जे सामान इकडे तिकडे पडलेलं आहे ते आता जागच्या जागी ठेवून टाकते. तर आता हा पसारा होतो, पण काय आहे माहिती आहे का, या प्रत्येक गोष्टीला जर आपण जागा दिलेली असेल ना तर मग ती पटपट पटपट आपला पसारा आवरून होतो. आणि मी ना प्रत्येक गोष्टीला एक जागा अशी ठरवून दिलेली आहे. तर आता ना पर्स आधी आत ठेवायच्या आधी ना मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. म्हणजे मला ही माझी पर्स दाखवायची होती की मी जेव्हा बाहेरगावी जाते तर या पर्समध्ये काय काय असतं, म्हणजे कदाचित तुम्हाला कोणाला ती उपयोगीसुद्धा पडू शकतं. तर ही लॅव्हीची पर्स आहे आणि बऱ्यापैकी मोठी आहे, म्हणजे आपण बाहेर जेव्हा ट्रॅव्हल करत असतो ना तेव्हा ही खूप उपयोगी पडते. याला किती कप्पे आहेत बघा. तर मी अशी बघूनच घेतलेली. हा एक मोठा कप्पा आहे आणि त्याच्यामध्ये काय काय बसतं बघा. तर जेव्हा कधी मी बाहेर जाते तेव्हा एक स्टोल असतो तो असा नेहमी माझ्या पर्समध्ये असतोच. आणि हे मी दाखवते कारण हे सुद्धा एक ऑर्गनायझेशनचाच भाग आहे. तर हा एक मेकअप बॉक्स असतो माझ्या पर्समध्ये. तर या पर्समध्ये मी फक्त ट्रॅव्हलसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात ना त्या ठेवते. म्हणजे बघा ही पावडर आहे, कॉम्पॅक्ट पावडर, आणि हे छोटंसं मॉइश्चरायझर असतं, एक आरसा आहे किंवा लिपस्टिक आणि टिकल्याची पाकिट वगैरे. म्हणजे ह्या ज्या आपल्याला बेसिक गोष्टी असतात ना, म्हणजे हे सनस्क्रीन वगैरे, तर ते मी ह्याच्यामध्ये ठेवून टाकते. काजळ किंवा एखादी एक्स्ट्रा बांगडी वगैरे असते आणि शिवाय इमिटेशन ज्वेलरी असते काहीतरी, कारण कुठे जाणार याच्यावरती हे डिपेंड असतं की या पर्समध्ये काय असणार आहे ते.
आणि थोड्याशा सेफ्टी पिन वगैरे त्या या पाऊचमध्ये असतात. तर खरंच हा पाऊच आहे ना खूप उपयोगी पडतो. हा जो कप्पा आहे तो खूप मोठा आहे आणि त्याच्या आतमध्ये अजून एक छोटा कप्पा आहे, तिथे आपण पैसे किंवा असे कार्ड्स वगैरे ठेवू शकतो. आणि याच्यामध्ये मी माईक ठेवलेला असतो की जो मी ट्रॅव्हल करताना सुद्धा माझ्यासोबत असतो, हा माईक असतो तो. त्याच्या या मोठ्या कप्प्यामध्ये एक छोटीशी पर्ससुद्धा आतमध्ये बसते. म्हणजे ही बघा तशी बऱ्यापैकी मोठी आहे आणि ही सुद्धा लॅवीचीच आहे. तर कुठे आपण ट्रॅव्हल करायला गेल्यानंतर बाहेर जर जायचं असेल तर ही सुद्धा पर्स आपण कॅरी करू शकतो. आणि या कप्प्यामध्ये बघा हे वाईप्स आहेत जे आपल्याला ट्रॅव्हल करताना लागतात, किंवा हे एक कडा आहे आणि हे म्हणजे मल्टीव्हिटॅमिन आहेत. आणि हे बाजूचा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये कंगवा, चार्जर वगैरे या भरपूर साऱ्या गोष्टी याच्यामध्ये बसतात. आणि या दोन्ही पर्स आहेत त्या माझ्या खूप फेवरेट आहेत. तशा तर माझ्याकडे खूप साऱ्या पर्स आहेत. आणि अजून एक सांगायचं राहिलं, ही माझी सेल्फी स्टिक आहे ती सुद्धा या पर्समध्ये बसते, कारण यूट्यूब सुरू केल्यापासून यासुद्धा गोष्टी पर्समध्ये मला घ्याव्या लागतात. तर हां, तर आपण आता हे पसारासाठी मी सांगते की प्रत्येक गोष्टीला मी एक जागा ठरवून दिलेली आहे. म्हणजे बघा लॅपटॉप, त्याचे चार्जर, आणि घरामध्ये तर चार्जर एवढे असतात बापरे, प्रत्येकाच्या फोनचे वेगवेगळे चार्जर आणि शिवाय आपले स्मार्टवॉचचे चार्जर, किती किती प्रकारचे चार्जर, त्या चार्जरचाच एवढा पसारा होतो ना. तर मी एका मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं की मी चार्जर कुठे ठेवते, तर आता पुन्हा ते दाखवत नाही. एक दिवस मी ह्या सगळ्या कप्प्यांमध्ये काय काय कसं ऑर्गनाईज केलेलं आहे ते दाखवेन एखाद्या व्हिडिओमध्ये. तर आता हे सगळे चार्जर मी इथं ठेवून टाकते. फक्त लॅपटॉपसाठी लागणारे चार्जर किंवा माऊस वगैरे असते तर ते सगळं मी एका ठिकाणी ठेवून टाकते, म्हणजे मग जेणेकरून जेव्हा हवं आहे ते सगळं एका ठिकाणी सापडतं. बाकीचे ह्या बॅग्स वगैरे तर त्या म्हणजे ऑफिस बॅग्स वगैरे असतात त्या त्या मी इथं ठेवते. आणि बाकीचं सामान आता इकडे तिकडे जिथल्या तिथं ठेवून टाकलेलं आहे. आणि हा जो ब्रश आहे तो मी खूप वेळा दाखवलेला आहे की हे सोफा साफ करण्यासाठी खूप उपयोगी पडतो. आपल्याकडे बघा म्हणच आहे की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. आणि ह्या पसाऱ्याचा घरातला आणि आपल्या मनाचा खूप जवळचा संबंध आहे बरं का. कारण तुम्ही नोटीस करा की जेव्हा घरामध्ये पसारा असतो तेव्हा आपली मनस्थिती कशी असते आणि घर स्वच्छ असतं तेव्हा कशी असते. आणि आता हे झाडं जी होती ना ती मी बाहेर ठेवलेली म्हणजे गावाला जाताना, कारण थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकून मी ते बाहेरच ठेवते. आता ती एक मनी प्लांट आहे ती मी आतमध्ये घेते. तर एखादं छोटंसं मनी प्लांट ॲड केलं ना तरी बघा किती छान असं वाटतं. आणि आता भरपूर सारी धूळ आलेली आहे घरामध्ये, तर ती मी आता साफ करून घेते. आणि हे माझं नेहमीचं रुटीन आहे. आणि सकाळीच ही सगळी कामं करून घेतली ना मग दिवसभर भरपूर वेळ मिळतो. आणि इथं तुम्हाला कंदील दिसत असेल तर अजून कंदील का लावलेला आहे असा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल, तर हा व्हिडिओ थोडा आधी शूट केलेला आहे मी, जेव्हा राम मंदिर प्रतिष्ठापना होती ना तर त्यावेळेस ही सगळी लाइटिंग केलेली होती. तर तो मी आता कंदील काढून ठेवते आणि तो काही असं सेपरेट काही करता येत नाही, तर तो असाच मला ठेवावा लागणार आहे. तो एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मी आता ठेवणार आहे. आणि तेव्हा मी कसं सेलिब्रेट केलेलं हे मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, बघितलं नसेल तर नक्की बघा.
तो ना उत्साह काही वेगळाच होता, किती आनंद झालेला तेव्हा सगळ्यांनाच ॲक्च्युली. आणि आता मी सगळीकडचा कचरा काढून घेते. तर जवळजवळ सगळं साफ करून झालेलं आहे. आणि नेहमी आपण जेव्हा सकाळी कचरा काढतो ना तेव्हा असा कानाकोपऱ्यातून व्यवस्थित काढून घ्यायचा. जरी जास्त काही धूळ वगैरे येत नसेल ना तरीसुद्धा असंच आपण कचरा काढायचा, आपला पण तेवढाच व्यायाम होतो आणि घरसुद्धा असं आतून स्वच्छ ठेवलं ना तर व्यवस्थित राहतं, म्हणजे खूप फ्रेश वाटतं असं आपल्याला. आणि घरामध्ये जर छोटी मुलं असतील ना तर खूप जास्तीचा पसारा होतो, तर त्यांची खेळणी वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा ना एक बॉक्स करायचा आणि त्याच्यामध्येच त्याची ठे खेळणी ठेवून टाकायची, म्हणजे मग सगळीकडे पसारा होत नाही. तर आता कोणाला वाटू शकते काय सारखी स्वच्छता करायची, पण बघा कामं तर आपल्याला करावीच लागतात. तर ती चिडचिड न करता जरा आनंदाने केली तर आपल्यासाठी सुद्धा चांगलंच. तर मी काय करते, मूड चांगला राहण्यासाठी बाजूला मोबाईलवरती गाणे लावून ठेवते आणि मग ही कामं करते. तर इथे एक टीप आहे बघा, जेव्हा आपण ओटा साफ करतो ना तेव्हा शेगडी अशी उचलायची, म्हणजे मग जो मागचा नॉब आहे ना तो तिथून गॅस लीक होत नाही किंवा तो मोडण्याची शक्यता कमी असते. बघा ही आपली ना छोटी छोटी कामं असतात पण ना ती दिसून येत नाहीत. म्हणजे आपण गृहिणी दिवसभर काम करत असतो, म्हणजे किती घरात असलं ना की खूप काम असतं. बघा एखाद दिवशी आपण जर बाहेर जाणार असू ना तर आपल्याला असं वाटतं की काही जास्त कामं नाही आहेत, पण जेव्हा घरातच असतो ना तेव्हा एक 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 आपण कामं काढतच असतो. आणि आता किचन पण क्लीन करून झालेलं आहे. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची होती, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी बोललेले की माझ्याकडे एक सिक्रेट स्टोअर रूम आहे, अगदी छोटीशी आहे ती. बघा हा जो कॉर्नर असतो ना, एल टाईप ओटा आहे, त्याच्या खाली हा जो कॉर्नर आहे तर तिथं मी ॲज अ स्टोअर रूम म्हणून वापर करते. आणि इथं बघा हे एक्स्ट्राचे भांडे वगैरे असतात ना तरी अशा ब्लॅक कॅरी बॅगमध्ये अशी बांधून मी इथं ठेवून टाकते. तर अशी बांधून ठेवल्यामुळे ना त्याला धूळ वगैरे काही लागत नाही, जेव्हा आपल्याला हवे असतात ना तेव्हा ते अगदी स्वच्छ मिळतात मग. तर ही बघा माझी छोटीशी स्टोअर रूम, मी काय काय स्टोअर करून ठेवलेलं आहे याच्यामध्ये. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करून सांगा किंवा अजून तुमचे काही सजेशन असतील तर ते सुद्धा सांगा. आणि ज्या माझ्या नवीन सबस्क्रायबर मला कमेंट करतील किंवा जॉईन होतील तर त्यांची नावं मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे, तर प्लीज कमेंट करा. आणि अजून असे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, आता व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह.